नमस्ते.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
निखिल अशोक पाटील, राहणार कवठे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
अच्छा, तर आपण आज आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलो आहे. हे लागण आहे का खोडवा आहे?
लागण आहे, सुरुची लागण आहे. हां.
सुरूची लागण आहे. अच्छा, किती क्षेत्र आहे हे?
3 एकर.
3 एकर क्षेत्र आहे.
हां, 3 एकर.
तर ह्या 3 एकर क्षेत्रामध्ये आपलं अल्विरॉन ऑर्गॅनिक्स या कंपनीची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
हो.
तर ह्या टेक्नॉलॉजीची किती आळवणी आणि किती फवारणी झालेली आहे?
2 आळवणी आणि 2 फवारणी. हां, 2 फवारणी.
2 आळवणी आणि 2 फवारणी झालेली आहे.
आता दुसऱ्या आळवणी एक 8 दिवसापूर्वी झाली आहे. फवारणी आळवणी एक 8 दिवसापूर्वी आता झाली आहे.
अच्छा, म्हणजे आळवणी आणि फवारणी होऊन आता एक 8 दिवस होत आले.
8 दिवस झाले. हां,
पहिली आळवणी ज्यावेळेला झाली आपली, त्यावेळी आळवणी झाल्यापासून आपल्या प्लॉटमध्ये काय फरक जाणवला?
हां. भरपूर फरक जाणवला.
हं,
उंची वाढली, काळुखी वाढली, फुटव्यांची संख्या संख्या हां, जाडी पण चांगली झाली.
हं. फुटव्यांची संख्या, जाडी पण दिसते, कांड्यांची साईज पण चांगली आलेली दिसते.
नवीन हां, नवीन कोंब अजून चालू आहेत.
हं. आणि कोंबांची संख्या पण चांगली आहे.
हां, कोंबाची संख्या चांगली आहे.
सरासरी किती कोंब आहेत?
सरासरी आता बघा की 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आहे.
आता मग अजून बघूया. 16 ऊसांची संख्या आहे.
16 संख्या आहे. हो,
हे असं एकाच ठिकाणी आहे का सर्व ठिकाणी आहे?
अशी सर्व ठिकाणी. एक हां, सर्व ठिकाणी अशी.
सर्व ठिकाणी 16 ऊसांची संख्या आहे.
हो, 15 ही बाजू तरी ही खालची बाजू आहे.
आणि कडाला
वर वर जाईल तसा अजून जोरात ऊस, म्हणजे चांगला ऊस आहे.
अच्छा,
हो
चांगलं ऊस आहे. अच्छा, हे आपले यादव साहेब आहेत, यांच्या माध्यमातून आपण आपल्यापर्यंत पोहोचलो.
हो.
यादव साहेब, आपल्याला काय वाटतंय ऊस पाहून?
चांगला आहे ऊस, एक नंबर ऊस आलाय. सुरुची लागण आहे जानेवारीतली,
जानेवारी सुरूची लागण, आता ऑगस्ट चालू आहे.
ऑगस्ट.
हो,
साधारणतः एक 7 महिने झाले
7
7 महिने झाले.
लागण्याला.
महिने झाले लागणे,
7 महिन्यामध्ये लागण चांगली आलेली आहे.
हो, भरपूर.
हं.
तरी औषध लेटच मिळालं आम्हाला अल्ट्राकेनचं
अच्छा, औषध थोडंसं लेट मिळालं.
लेट मिळाला.
अगोदर मिळालं असतं तर ह्याच्यापेक्षाही
अजून जोरात फरक
अजून फरक पडला असता.
चांगलं चांगलं.
चांगला पडला.
अच्छा, हे आपलं ऊस ज्या वेळेला आपण घेतोय दरवर्षी, त्यावेळेला काय टनेज भेटते आपल्याला?
आपल्याला सरासरी 60 ते 70 टन.
60 ते 70 टन भेटते.
70 टन. हो,
मग ह्या वेळेला
आडसालला.
8 हां,
आडसालीला यावेळेला सुरूची लागण केलं आहे आपण.
हां हां, सुरूची
हो
सुरूची लागण करून आपण संख्या पण पाहतोय, जाडी पण पाहतोय, चांगली वाटते पाहता.
हो, चांगली वाट.
तर ह्या वेळेला सुरूच्या लागणीला कसा अवरेज भेटेल आपल्याला वाटते अंदाजे?
सरासरी 3 एकरात 250 प्लस ऊस भरायला पाहिजे.
250 प्लस म्हणजे साधारणतः 80,
250 प्लस, 80 90, आपलं 80
80 80 तर
म्हणजे
सरासरी सुरूचा ऊस असल्यामुळे 8
सरासरी 80 सुरूची. हां
आडसालपेक्षाही जास्त सुरूची लागण.
जास्त. हां, आणि कारण ऊस आपला आता त्या आपल्या टेक्नॉलॉजी मग ऊस त्या पद्धतीचा आहे,
हां, सुरूची.
अच्छा.
म्हणजे चांगला आहे ऊस, म्हणजे असं काही हे नाही.
ऊसाची प्रत चांगली आहे.
हं, हं.
त्यामुळे एवढा तरी आपला तिथपर्यंत तरी जायलाच पाहिजे आपण.
अच्छा.
ऊसाच्या वाड्यात पन्हाळा आहे भरपूर अजून.
हो, काळोखी वगैरे दिसते आपल्याला.
काळुकी पानांचा राट आहे पान.
पानांचा रहाटपणा आहे, पानात काळोखी आहे. पानात बघू शकताय आपण साधारणतः एक 4 बोटं बसतील एवढं पान आहे.
हो.
प्रकाश संश्लेषण क्रिया पण चांगली होते. गांडुळांची संख्या वगैरे कशी वाटते आपल्याला प्लॉटमध्ये?
आहे, चांगले आहे.
आहे की भुसभुस माती काय माती
माती अशी.
मातीचा
भुसभुस आहे जरा.
पोत पण सुधारले ना मातीचं?
पोत बी सुधारला आहे काय भुसभुस.
हो हो.
म्हणजे एकंदरीत जे आपण सांगतोय की आपली टेक्नॉलॉजी फक्त पिकापुरता न काम करता मातीवरती काम करते,
मातीवरती काम करते.
मातीवरती.
तर हे सत्य आहे.
सत्य आहे, सत्य हो.
ओके. सदर कंडिशन पाहता आपण इतर शेतकरी बांधवांना काय अभिप्राय देऊ इच्छिता?
सगळ्यांना हे सांगू इच्छितो की अल्ट्राकॅन टेक्नॉलॉजी ही वापरलीच पाहिजे.
अल्विरॉनचं. हं.
पुढच्या भविष्यात जर उत्पन्न जर चांगले घ्यायचं असेल तरी टेक्नॉलॉजी वापरणे गरजेचं आहे प्रत्येक शेतकऱ्याला.
हं, उत्पन्न चांगलं घेऊन मातीची परत मातीचे पोत सुधारायचं, त्यासाठी टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे.
मातीचे पोत महत्त्वाचा, मातीचा पोत सुधारणे गरजेचं आहे. ते वापरणे अत्यंत गरजेचं
ओके. धन्यवाद साहेब आपण दिलेल्या अभिप्रायाबद्दल.
आहे.